कशी परिस्थिती?
काल रात्री पेशंट आपल्याकडे ॲडमिट झालेला आहे. कशी परिस्थिती आहे पेशंटची, काय सांग?
रात्री अकरा वाजता सुमारास ते आपल्या हॉस्पिटलला ॲडमिट झालेत. त्याच्यानंतर त्यांचा सी टी स्कॅन वगैरे करून घेतला आहे. इंजुरीजमध्ये त्यांना मेंदूला अ, थोडा छोटासा रक्तस्राव झालेला आहे, सोबत डोळ्याला सूज वगैरे पण आहे त्यांच्या आणि पाठीवर मुका मार लागलेला आहे. अ, बाकी उपचार त्या- त्यांच्यावर चालू आहे. तब्येत सध्या स्थि स्थिर आहे.
काल रात
साधारणतः किती वाजता ॲडमिट झालेला आहे आणि कुठे ॲडमिट झाले?
अकरा वाजताच्या आस- वाजता आपल्या हॉस्पिटल वाजता रात्री आपल्या हॉस्पिटल ॲडमिट झालेले आहेत.
काल रात्री आल्यानंतर पेशंटची कशी परिस्थिती आहे, आता काय सुधारणा होते?
आले जे जेव्हा तेव्हा थोडंसं त्यांना अ, समजत नव्हतं बोललेलं, ठीक आहे, थोडं गडबड करत होते. अ, बाकी जशी जशी उपचार झाली आहे, आता थोडं गडबड करणं वगैरे कमी आहे त्यांचं.
पेशंट बोलतात का सध्या?
अ, बोलतात पण असा प्रॉपर रिस्पॉन्स नाही आहे अजून जसं पाहायला पाहिजे. अजून पुढचे फोर्टी एट आवर्सपर्यंत त्यांना परिस्थिती आपल्याला समजेल एक्झॅक्टली काय आहे.
म्हणजे तरनळी गावामध्ये काल अ, दुपार दुपारी चार अ, दोन ते तीन चार दर दोन ते चारच्या दरम्यान अ, अशोक मोहिते हा माझा मामाचा मुलगा अ, अ, रमाईनगर अ, तरनळी येथे उभा होता आणि तिथून व्हिडिओ बघत अस बघत असल्यामुळे तिथून आले दोन अ, सिद्धेश्वर अ, सिद्धेश्वर सानपचा एक अ, मुलगा आणि अ, वैजनाथ बांगर म्हणून असे दोघं जण आले. दोघा जणांनी तुम्ही आमचे व्हिडिओ वाल्मिक अण्णाचे का बघतात आणि दुसऱ्या पण व्हिडिओ का बघतात आणि तुम्ही एकदम अचानकपणे अ, पाठीमागून एक जणानं अ, ह्याचा वार अ, पुढल्या साईडनं अ, कोयत्याचा वार केला आणि पाठीमागून अ, रॉडनं मारलं. दोघा जणांनी त्याला बेशुद्ध पडला. बेशुद्ध पडल्यामुळे त्याला कळालं नाही. तिथं साईडला एक जण लहान मुलगा होता, आरडल्यामुळं मग सगळे माणसं जमले. जमल्याच्या नंतर आम्ही पळायला पळत गेलो तिथं काय झालं म्हणून आमच्या समोरासमोर न त्याच्या अ, डिस्कवरची लाल गाडी होती, त्या गाडीवरून ते दोघंजण पसार झाले तिथून. आणि पुन्हा आम्ही त्याला दवाखान्यात घेतला. आम्ही पुन्हा लक्ष दिलं नाही. ते मा मारहाण करणारे वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप हे दोघंजण होते आणि त्यांच्यासोबत अजूनसुद्धा दुसरे काही लोक आहेत.
कोण होते मारहाण करणारे? कोण होते?
काल ते, अ, वाल अ, ते आंधळे म्हणून जे आरोपी, फरार आरोपी, आमच्या गावापासून मैंदवाडी गाव दोन किलोमीटर अंतरावर गाव आहे आणि तो आरोपी तिथंच अ, कुठंतरी दबा भरून बसून असलेला असं असं वाटतंय, कारण ते त्याचे जे स्टेटस आहेत त्या पोराचे स्टेटस त्याच्या वाढदिवसाचे ते काल तिथं होते आणि कालचा वाढदिवसाचा निमित्त साधूनच त्यांनी मुदामून दहशत निर्माण करण्यासाठी त्यांनी तसे स्टेटस वगैरे ठेवलेले होते. अचानक हल्ला करून त्यांनी गावात एकदम अशांतता निर्माण केलेली आहे आणि गावामध्ये अक्षरशः त्यांच्या गुन्हा दाखल करायला आम्ही काल गेलोत.
गुन्हा दाखल केला का आपण?
गुन्हा दाखल करायला गेलोत की आमचा गुन्हा लवकर घेतला नाही. ज्यावेळेस मीडियानं किंवा असं थोडं जरा त्यांना हे झालं त्याच्यानंतर त्यांनी गुन्हा घेतला. ते पण किरकोळ कलमं टाकले त्याच्यामध्ये.
अंबाजोगाईला अ, धारूरमधून अंबाजोगाईला दाखल केलं सरकारी रुग्णालयात आणि तिथून जास्त झाल्यामुळं त्याच्या अ, इथं आता लातूरला खाजगी रुग्णालयात आणलेलं आहे सह्याद्री इथे.
वारंवार वाद हा कशामुळे होतो असं काय वाटतं तुम्हाला?
वाद म्हणजे त्या अ, दहशत निर्माण करण्याची ती जी प्रवृत्ती त्या अ, त्या दोघं जणच आहेत आणि त्या दोघा जणांना पण दुसरे काही जण लोक सांगणार, म्हणजे काही पोरं आहेत त्यांचे गँगमधले ते सांगणार आहेत आणि कृष्णा आंधळे किंवा त्यांच्या वरची कोणतरी गँग आहे त्यांना मोठी सपोर्ट करणारी. त्याच्या जातीवादी पण बोलले ते की तुम्ही अ, ह्यांचे व्हिडिओ बघू नका, तुम्ही का व्हिडिओ बघतात, ह्याच्यानंतर जर तुम्ही मराठी असं करायले तसं करायले, त्याच्यामुळे त्यांनी अचानक हल्ला केला आणि तुमचा आम्ही संतोष देशमुख करू असं सुद्धा त्याला म्हणले होते.
जातीवादी काय बोलले का?
ह्याच्या आधी पण ते सारखंच म्हणजे हे करायचे प्रत्येक जणाला, पण त्यांच्या गावात त्याची एवढी दहशत आहे त्या पोराची, त्याच्या गाडीच्या सीटाखाली कंटिन्यू कोयता वगैरे असते, पण त्याची तक्रार कोणी देत नाही, कारण ते लोकांना इतका त्रास देतात की त्यांच्या विरोधात कोणीच तक्रार देऊ शकत नाही, अशी कंडिशन आहे.
पोलीस पोलीस प्रशासन सहकार्य करत नाही का?
पोलीस प्रशासनाला पोलीस प्रशासनाला आम्ही ग- ग- गेलो होतो विनंती करायला की अ- असं असं झालेलं आहे तर आमची तक्रार घ्या. सुरुवातीला त्यांनी आमची तक्रार घेतली नाही, पण ज्यावेळेस मीडियाने हे थोडं जरा हे केलं त्याच्यानंतर संध्याकाळी मग उशिरा त्यांनी अशी तक्रार घेतली. आम्हाला आम्ही बरं नंतर इकडं दवाखान्यात आलो, त्याच्यामुळे पाठीमागं काय झालं आम्हाला माहीत नाही.